आज 26 जानेवारी रोजी 76व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जुन्नरचे साहसी पर्यटन वाढीसाठी महत्त्वपूर्ण असा उपक्रम नाणेघाट येथे सह्यागिरी ॲडव्हेंचर परिवार महाराष्ट्र राज्य व सह्यागिरी रेस्क्यू टीम यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी नाणेघाट येथे 351 फुटाचा राष्ट्रीय तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. तसेच 600 फूट लांबीचा व 1500 फूट उंच असलेला नानाचा अंगठा ते सुरुंगाची टेकडी असा व्हॅली क्रॉसिंगचा थरार यावेळी पाहण्यास मिळाला. यावेळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके यांनीही व्हॅली क्रॉसिंगचा थरारक अनुभव घेतला. valleycrossing झाल्यानंतर शरददादा सोनवणे, तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी आपले अनुभव व्यक्त करीत नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत शिवभूमी न्यूजचे जुन्नर प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। जय भवानी, जय शिवाजी।
वंदे वंदे मातरम।
मातरम,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय।
लाल टोपी।
दादा, आपलं पहिलं 4 फुटाच्या अंदर देवराम शेठ येतो. शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय भवानी, सगळ्यांनी
जय शिवाजी, जय शिवाजी। महादेव।
सह्याद्रीचा
वाघ आला।
कोण आला रे, कोण आला?
सह्याद्रीचा वाघ आला।
कोण आला रे, कोण आला?
सह्याद्रीचा वाघ आला।
एकच वादा,
शरद दादा।
दादा मध्ये गेला तो गळ्यातला झेंडा हातात घ्या बरं का.
हे काढा, हे काढा.
व्हिडिओ चालू ठेव. नाही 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 नाही.
जागेवर जागेवर असा पकडू बाबा.
दादा, काही टेन्शन नाही, बिनधास्त मागे.
जावा सावकाश सावकाश.
टाका पाय हळूहळू, टाका पाय हळूहळू मागे.
तो हा जावा, खाली पकडा आता.
दादा, टाका पाय मागे. जावा हळूहळू मागे. आता दादा इकडे पुढे पकडा ना, पुढच्या रोडला पकडा.
हळूहळू जावा मागं. हा, तिथं खाली पकडायचं.
तुमच्या त्या साईडला नाही पकडायचं. हा, तिथे पकडला दोन्ही हाताने धरा.
हा, तुमचा खालचा हात आहे ना, तिथंच पकडायचं लटकल्यावरती.
दोन्ही हाताने.
जावा थोडं थोडं मागं जावा. खाली पकडा आता.
दादा, खाली बसून घ्या आता थोडं.
बसा खाली, खाली बसा पायावरती. लोड द्या, पायावरती बसा दादा, पायावरती बसा, पायावरती. हा,
बसा बसा दादा.
बसा खाली, बसा, अजून खाली जाणार आहे.
डोकं खाली घ्या. थांबा थांबा, थांबा, हेल्मेट अडला.
हेल्मेट हेल्मेट, हा हा हा, बस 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 बस, लटका आता.
ओके ओके सटका. हा, ओके ओके, थोडा पाय थोडा खाली.
द्या सोडून.
हा, वर इकडे बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय
जय शिवाजी.
इकडे बघा, इकडं हात सोडा, इकडे बघा. फिरा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
कसं वाटलंय?
हे खूपच निसर्गाने घडलेला महाराष्ट्र कसल्याबद्दल किंवा निसर्गाचा भारत कसला म्हणतात, ते आज हे साहसी पर्यटन लक्षात आलं. तहसीलदार साहेबांनी खरं तर हिमाचलच्या व्हॅलीमध्ये एकदा त्यांनी ट्रॅकिंग केली होती, पण आज ते म्हटलं की फार मोठे पल्ला मी 600 फुटाचा लांबचा गाठलेला आहे. खरं तर हे फार मोठं म्हणजे आयुष्यातलं एक वेगळा अनुभव आपल्या सर्वांच्या वाट्याला येतोय आणि हा सगळा अनुभव प्रत्येकाने घेतला पाहिजे. आताच्या तरुणांना जर साहस वाढायचा असेल तर हे दऱ्याखोऱ्यात फिरलं पाहिजे, डोंगर दऱ्याचा प्रवास केला पाहिजे. कारण माझा इतिहास माझ्या शिवरायांनी उभा केला आहे आणि शिवराय म्हणजे ह्या जगाचा आदर्श प्रशासक राहिलेले आहेत. आणि म्हणून आजचा जो आम्ही जो प्रवास अनुभवला, साक्षात मी छत्रपती शिवरायांचा जयघोष करत होतो. मला आनंद वाटला, अभिमान वाटला की शिवराय कशा पद्धतीने मावळ्यांना त्यांनी घडवलं आणि कशा पद्धतीने आज दिल्लीच्या तख्ताला त्यांनी हलवलं आणि अटकेपर्यंत हा स्वराज्याचा ध्वज ते घेऊन गेले. माझा सॅल्यूट आहे माझ्या राजाला, असा राजा होणे नाही.
दादा, साहसी पर्यटनाच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचं पाऊल होतं. ज्यांनी हा प्रयत्न केला त्यांना आपण काय शुभेच्छा द्याल?
नाही, हे जी आमची जे टीम आहे, ज्याच्यामध्ये सन्मान्य दीपक विसे असतील, त्यांच्या मिसेस सन्मान्य कुसुम विसे असतील, किंबहुना आमचे शांतराम बामणे असतील, आमचा विनोद रायकर असेल किंवा सिद्धार्थ कसबे असतील किंवा आमचा विजय कारेकर असतील, आमचा कारले असेल खेडचा, ही सगळी जी टीम आहे, हे ट्रॅकर्स जे आहेत, यांचं कौतुकच केलं पाहिजे. अतिशय चिवट पद्धतीने या कार्यक्रमाला त्यांनी एक वेगळा निर्णायक पर्याय आज महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे. आणि एवढी मोठी लांब पल्ल्याची व्हॅली आणि तिरंगा फडकतोय 351 फुटाचा आज. हा म्हणजे मला शब्दच नाही की ह्या मुलांनी आपली स्वतःची जी इच्छाशक्ती आहे किंवा जे विजन आहे ते आज प्रगतीपथावर ठेवलेलं आहे. आणि निश्चितपणे सगळ्याच तरुण तरुणींना हा आदर्श घ्यावा लागेल. मला या टीमचा सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्र शासनासमोर, पर्यटन विभागासमोर आणि ॲडव्हेंचर्सच्या बाबतीमध्ये आम्हाला काय करावं लागेल, तहसीलदार इथं माझ्याबरोबर आहेत. आम्ही निश्चितपणे याच्यामध्ये अतिशय जबाबदारीचा पाऊल आणि निर्णायक पाऊल उचलू, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
दादा, या ठिकाणी हा जो काही तालुका आहे तो पर्यटन तालुका आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की जे काही भौतिक सुविधा पर्यटकांना मिळायला पाहिजेत की टॉयलेट असेल, बाकीच्या ज्या काही सुविधा असतील, त्यांचा अभाव या ठिकाणी दिसतोय, त्याबद्दल काय सांगा?
काय मधली 5 वर्ष माझाच अभाव झाला होता, मलाच घरी पाठवलं होतं सर्वांनी. तालुका पर्यटन केला आमदार sharadsonvne यांनी, पर्यटनचा पद कोणाला माहीत नव्हता, पण आज संपूर्ण भारताचा एकमेव पर्यटन तालुका म्हणून जुन्नर तहसीलचं नाव आहे. आणि त्यामुळे ते सुरुवातीला 2018ला मी तो मंजूर करून घेतला. 19ला निवडणुकीमध्ये माझा हलक्याशा मताने पराभव झाला. 5 वर्ष आपले असेच गेले वाया, पण तो आता मात्र पुन्हा एकदा आम्ही या बाबतीतली कंबर कसलेली आहे. तुम्ही ज्या ज्या मागणी कराल, कारण आमच्यापेक्षा तुम्ही जाणकार आहात, तुम्हाला काय हवं आहे तुम्ही करा, तुम्हाला काय नको आहे हे ज्यावेळेला तुम्ही त्याचे लिस्टिंग कराल त्यावेळेला प्रशासन माझ्याबरोबर, मी स्वतः आमदार म्हणून आहे विधिमंडळातला, जे 288 महत्त्वाचे घटक जे राज्यातून निवडून जातात त्यापैकी मी एक आपल्यासमोर आहे. मी आपल्याला खात्री देतो पर्यटकाची कुचंबना होणार नाही आणि ह्या तालुक्याचं पर्यटन वाढेल एवढा विश्वास मी तुम्हाला निमित्ताने देतो.
धन्यवाद. दादा, 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्ही जनतेला काय आवाहन कराल आणि काय शुभेच्छा द्याल?
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एकच आव्हान करेल, हल्ली तरुणांचं स्मोकिंग, ड्रिंकिंग आणि अंमली पदार्थाकडं जास्त कल झालेला आहे. ब्राऊन शुगरचं प्रमाण कॉलेजच्या मुलांमध्ये जास्त आहे. आपली ही संस्कृतीच नाही आहे. मला असं वाटतं की आपल्याला जर भारताचं जर तारुण्य जर उभं करायचं असेल, भारत जर सशक्त करायचं असेल तर तरुण आणि तरुणींनी सशक्त राहायला पाहिजे, निर्व्यसनी राहायला पाहिजे आणि अशा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये तुम्ही फिरले पाहिजेत आणि स्वतःला एकदम बिल्टअप केलं पाहिजे, स्वतःची तब्येत सांभाळली पाहिजे आणि निर्णायक पद्धतीने भारताला पुढे घेण्यासाठी आपण चांगल्या चांगल्या ॲडव्हेंचर्स गेममध्ये किंवा पोषक गोष्टीमध्ये आपण त्याच्यामध्ये प्रगतीचा पाऊल टाकलं पाहिजे. प्रजासत्ताक सोपा नाही आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी प्रजासत्ताक दिले आपल्याला. घटनेचा विचार करत असताना तळागाळातला माणूस हा श्रीमंताबरोबर बसला पाहिजे, त्याच्या ताटात जेवला पाहिजे, अशी असलेली समानता करता या प्रजासत्ताकच्या घटनेच्या निमित्ताने संविधानाने आपल्याला दिलेली आहे. ती जर सांभाळायची असेल तर आपण सर्वांनी चांगलं काम केलं पाहिजे. ते म्हणतात ना, लाए है तूफान से हम किश्ती निकाल के, इस देश को रखना बच्चों संभाल के. या तरुणाला आम्ही आव्हान करतो की देश फार संघर्षातून आलाय.
खूप असलेला जाज्वल्य असलेल्या आगीतून आलाय. अनेकांची फाशी झाली, अनेकांचा देहत्याग झाला, अनेकांचं समर्पण झालं, अनेकांचा त्याग झाला, अनेकांचे कुटुंब वाऱ्यावर गेले, लोकांची तुळशीपत्र डोक्यावर ठेवली, कुणाचे विधवा महिलांचे बांगड्या फुटल्यात, कुणाचे बाप डोक्यावरच्या छत्रछाया गेल्यात. ह्या भारताला फार मोठा इतिहास आहे. हात जोडून विनंती करतो प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने, तरुणांनो सावध व्हा, देशाचा विचार करा, स्वतःपेक्षा देश महत्त्वाचा आहे, राष्ट्र प्रथम असलं पाहिजे. माझ्या विवेकानंदाचा भारत, माझा बाबासाहेबांचा भारत, माझ्या शिवरायांचा भारत, माझ्या महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंचा भारत, माझ्या असलेल्या महापुरुषांचा भारत, याला आपण एकत्रपणे जपलं पाहिजे. आणि पाश्चात्यामधलं जे चांगलं आहे तेवढंच अनुकरण करा, वाईट गोष्टीला सोडून द्या. एवढंच आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी माझ्या महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेला विनंती करतो आणि नम्रपणे त्यांना अशा पद्धतीची मी भावना व्यक्त करतो, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी सुद्धा या ठिकाणी मी भूमिका मांडतो.
दादा, 5000 जे काही कोटी आपण म्हणला होतात की पर्यटनासाठी उपलब्ध करणार जुन्नर तालुक्यासाठी, तर त्यामधल्या नाणेघाटाला किती भेटतील याबद्दल काय सांगाल? की जर
बघा, जुन्नर तालुका हा तालुका पर्यटन झालेला आहे, याच्यामध्ये सर्वांगीण विकास होणार आहे. 5000 कोटीचा DPR आपण मंजुरीसाठी ठेवतो आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कप्पे आहेत, वेगवेगळे पार्ट आहेत. त्याच्यामध्ये जसं धार्मिक आहे, जसं गडकिल्ले आहे, जसं साहसी पर्यटन आहे, जसं उद्या ॲडव्हेंचर्स गेम आहे, नौकानयन आहे, ह्या वेगवेगळ्या क्षेत्राला जसं पैसे आपल्याला द्यावे लागले, लेणे आहेत आपल्या, त्याचे रस्ते दुरुस्त करायचे, लेण्याच्या काही डागडुज्या करायच्या, हा सगळा फंड आपला वितरित होत असताना आपण हा 500 कोटी रुपये आम्हाला आलेला महाराष्ट्र शासनाच्या बजेटमधून पर्यटनाच्या 500 कोटी दरवर्षी आम्हाला मिळालं पाहिजे. नाही 500 दिले तर आम्हाला किमान 250 कोटी तर दिले पाहिजे. आणि एवढा पैसा आम्हाला जर आला दरवर्षाला पर्यटनमधून तर आम्हाला लवकरच 10 वर्षामध्ये आम्हाला हा पर्यटन तालुका जगाच्या उंचीवर घेऊन जायला आम्हाला काही अडचण वाटणार नाही.
ठीक आहे.
मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि ॲडव्हेंचर टीमला पण धन्यवाद देतो का जुन्नर तालुक्यामध्ये अशा प्रकारचा एक rapling चा एक सेशन या निमित्ताने या ठिकाणी त्यांनी घेतलं. जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी सुद्धा rapling केलं आणि त्यांच्यानंतर लगेच मी पण आलो. दोघांचा एक्सपिरियन्स आमचा जरा नवीनच होता. दोघांना पण नक्की काय होतंय काय नाही त्याची सगळी दागदुखी लागली होती. त्यांना पण घाम आलाय, मला पण घाम आलाय. तो पोहोचल्यानंतर समाधान वाटलं. जुन्नर तालुका हा पर्यटन जुन्नर तालुका आहे आणि जुन्नर तालुक्यात पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी खरं तर आम्ही सगळी मंडळी सातत्याने प्रयत्न करत असतो. जुन्नर तालुक्यातले अनेक गडकोट किल्ले याचं खरं तर ट्रेकिंग मी केलेलं आहे. सिंदोळा हा जो आपल्या तालुक्यातला एक गड आहे, त्या गड तो एक लोपलेला गड असा एक होता का जो तालुक्यातील आणि अनेक महाराष्ट्रातील अनेक ट्रेकर्स लोकांना माहीत नव्हता. मागच्या वर्षी त्याचा ट्रेक केल्यानंतर त्या ट्रेकच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला तो समजला आणि अनेक पर्यटक त्या गडावरती खरं तर ट्रेक करायला लागले. आणि हा पण एक नवीन प्रयोग या निमित्तानं या ठिकाणी होतोय. तालुक्यातल्या अनेक पर्यटनाला आकर्षित करण्यासाठी या निमित्तानं या ज्या काय ट्रेक या निमित्तानं केलेला आहे या rapling चा, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा.